जय भीम. जनहित न्यूज live मी भैयासाहेब गोडबोले आपलं सहर्ष स्वागत करतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर राजूभाऊ निखाते यांच्या रॉक मित्रमंडळ आणि अशोक भाऊ वगर यांच्या मित्रमंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या समाज बांधवांना पाणी आणि फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी रमेश भाऊ गोडबोले, संतोष नरवाडे, गंगाधर सूर्यवंशी, बाळू गोडबोले, पैलवान जाकीर भाई, प्रीतम ढगे, धनराज गोडबोले, उत्तम मस्के, कुणाल भुजबळ, पंकज जोंधळे, भास्कर गजभारे आदींची उपस्थिती होती.
परिवर्तन दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व आंबेडकर अनुयायांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रतिवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी रॉक व मित्र अशोक भाऊ वगर मित्रमंडळ, त्याचप्रमाणे railway station auto stop doctor Babasaheb Ambedkar point या व राजूभाऊ रॉक यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी जो या ठिकाणी फळे वाटप, अन्नदान वाटपचा कार्यक्रम होतो. तर त्या त्याचप्रमाणे यावर्षी त्यांच्या वतीनं या ठिकाणी फळे वाटप करण्यात येत आहेत. हा अत्यंत चांगला उपक्रम त्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून राबवत आहेत. त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त निमित्त व दसऱ्यानिमित्त सर्व जनतेस कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा देतो आणि हर वर्षीप्रमाणे याही वर्षी पाणी वाटप, केळी वाटप याचा कार्यक्रम रेल्वे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सिडको हडको विष्णुपुरी यांच्या वतीने व तसेच आमचे बंधू अशोकभाऊ वगर यांच्यातर्फे केळी वाटप आणि पाणी वाटप हर वर्षीप्रमाणे याही वर्षी वाटप करत आहोत. आणि हे वाटप करत असताना मी सर्वांना एकच सांगू इच्छितो, मित्रांनो, आपण हे करत असताना आम्हाला मी तर आतापर्यंत कुठं बाईटच दिली नाही, बाईट नाही, पेपरबाजी केली नाही. मी पंचवीस वर्षापासून हे कार्य करत करत आहे आणि करत राहणार.
आत्ताच आमचे भाऊ म्हणल्याप्रमाणे भाऊ म्हणले की बाईट द्या, मी म्हणलो नाही भाऊ नाही भाऊ, त्याने म्हणले राजूभाऊ द्यावं लागते. तर मी बाईट बाईटच्या माध्यमातून सर्व जनतेस एकच सांगू इच्छितो की हे कार्य एकट्याचंच नसून आपल्या सर्वांचं कार्य आहे. हर वर्षी आपण सर्वांनी या ठिकाणी कार्य जे आपल्या पद्धतीनं होईल ते करावं आणि आपण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काही ते देणं लागतो. या याच अनुषंगाने मी सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की हर वर्षीप्रमाणे सर्वांनी हा उपक्रम कुठं ना कुठं तर राबवावा ही सर्वांना विनंती करतो. आणि पनस्वी सर्वांना दसऱ्याच्या व धम्मचक्र परिवर्तन निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. व तसेच आमचे टायगर ग्रुप आणि पैलवान ग्रुपचे अशोक भाऊ सॉरी ताकझुरे भाऊ आणि आमचे नगरसेवक हार गोष्टीला धावून येणारे रमेश भाऊ, विशाल भाऊ कोकरे, संतोष भाऊ आणि सर्व मित्र परिवार या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम आल्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, क्रांतिकारी जय भीम.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आज आपण या ठिकाणी रॉक भाऊ निकाते मित्रमंडळ, त्यांचं नाव काय,
अशोक बाबा.
अशोक भाऊ भगर मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी केळे वाटप, पाणी वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे दहा वर्षापासून या ठिकाणी रॉक भाऊ निकाते मित्रमंडळ यांच्या वतीने खिचडी वाटप, लड्डू वाटप, केळे वाटप, फळ वाटप, पाणी वाटप अशा विविध सामाजिक उपक्रम राबवून धम्मचक्र परिवर्तन दिन या ठिकाणी साजरा केला जातो. या कार्यक्रमाला नेहमी आवर्जून प्रतिसाद देणारे रामदास पेंडकर तानूरकर, विक्कीभाऊ शेळके, मंगेश भाऊ गव्हाणे, भास्कर भाई, कुणाल भाऊ, सर्व समस्त राघभाऊ निकाते मित्रमंडळ, पहिला ग्रुप मित्रमंडळ या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात. आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती असू द्या, धम्मचक्र परिवर्तन दिन असू द्या, अशा प्रत्येक सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच धम्मचक्र परिवर्तन दिन या ठिकाणी साजरा केला जातो. आणि या ठिकाणी ठिकाणी समाज बांधवांना हा संदेश दिला जातो की समाजकार्य हे आपण समाजाचे एक घटक आहोत आणि आपण समाजाचे काहीतरी देणे आहोत आणि त्यामुळे आपण समाजकार्य हे केले पाहिजे. हा रॉकभाऊ निकाते मित्रमंडळातर्फे संदेश दिला जातो. या ठिकाणी मी सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.